हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर असं माझ्या चॅनलला मी सुरू करते. तर तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर वातावरण आहे ना आणि त्यासोबतच मी तुम्हाला काहीतरी दाखवते. इथे ना चार कुत्र्यांची पिल्ले आहेत छोटे छोटे, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि त्यांनी छान घर बनवलेलं आहे. तर ते घर पण तुम्ही बघू शकता, किती सुंदर घर आहे ना ते. तर कसं आहे ना की लहान पिल्लांना बिचाऱ्यांना कुठं जायला मिळत नाही. तर पावसामुळं पण त्यांना इतकं पाऊस लागतो, तरी त्यांनी ते लोखंडी शेड्स आहे ना, त्याच्या आतमध्ये जाऊन नाही का ती झोपतात. आणि त्यांची आई पण इकडे तिकडे नाही का इकडून तिकडून जेवण आणते त्यांना आणि खायला देते. ते इथंच राहतात, खेळतात आणि मस्त्या करतात. आणखी तुम्हाला दाखवते, हे नंतरचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ क्लिप दुपारचे. तर आता माझे भांडे वगैरे झालेले आहे आणि मी दाखवते, चहा पण केला मी. आणि आता मी तुम्हाला दाखवते, घेऊन चालते. इकडं माझा मुलगा झोपलेला आहे. त्याला 5 वाजले, त्यामुळे तो झोपूनच राहतो. 3 वाजता नाही का दाखवते तुम्हाला. आता मी इडली बनवत आहे, तर इडली मांडून ठेवली मी. इडलीचं मिश्रण पण आहे इथे. आणि आता मी इडली बनवणार आहे, कारण की आज सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर संपूर्ण दिवस काय आपल्याला काही ना काही असतोच खायला मिळतेच. तर बघू शकता, इकडे एवढं छान वातावरण वाटते ना की खूप छान. आणि मी तुम्हाला दाखवते ना, इकडचं वातावरण चेंज होत राहतं. आता इकडे काय होत आहे बघू. इकडं मस्त करत आहे मुलं. इकडं यांनी बघा काय केलेलं आहे, डोक्यामध्ये मोबाईल घातलेला आहे. मुलासाठी ना वडील काही पण करू शकतात, मित्र पण असतो. आणि माझा मुलगा सतत त्यांच्यासोबतच खेळायला बघतो, माहिती आहे का. माझ्याशी जास्त खेळतच नाही तो. मी असली ना घरी तर माझ्यासोबत नुसतं गप्प राहतो, पण त्यांचे पप्पासोबत नाही का खूप जास्त खेळतो. आता इथे सांबर झालेला आहे माझा आणि इडल्या पण झालेल्या आहे. आता चला जेवण करूया. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब.